ब्रह्मपुरी नगर परिषदसाठी भाजपमध्ये नगराध्यक्ष पदावरून पेच. ब्रह्मपुरी येथील आगामी नगरपरिषद निवडणुकीत भाजपमध्ये नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारीवरून मोठा पेच निर्माण झाला आहे. विलास विखार यांना उमेदवारी द्यावी असा ठाम आग्रह पक्षातील एका प्रभावी गटाकडून व्यक्त केला जात आहे. त्यांच्या मते विखार हे स्थानिक पातळीवर मजबूत कार्यकर्ते असून पक्षाला विजयाकडे नेण्याची क्षमता त्यांच्यात आहे. परंतु दुसऱ्या गटाकडून विखार यांच्या नावाला तीव्र विरोध होत असल्यानं वातावरण अधिक तापलंय. विरोध करणाऱ्या गटाचा आरोप आहे की विखार यांची प्रतिमा सर्व घटकात स्वीकार्य नसून पक्षात अंतर्गत नाराजी वाढू शकते. त्यामुळे दुसऱ्या पर्यायी उमेदवारावर विचार करावा अशी मागणी हा गट नेतृत्वाकडे सातत्यानं करत आहे. दरम्यान माजी आमदार अतुल देशकर यांनीही विखार यांच्या उमेदवारीला स्पष्ट विरोध दर्शवला असून त्याचा परिणाम पक्षातील समीकरणांवर मोठा होताना दिसत आहे. देशकर यांचा विरोध उघडपणे समोर आल्यानं उमेदवार निवडीची प्रक्रिया अधिक गुंतागुंतीची बनली आहे. या सर्व घडामोडींमुळे भाजपच्या स्थानिक पातळीवरील बैठकींमध्ये तणावाचं वातावरण असून अंतिम उमेदवारीची घोषणा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. एकीकडे निवडणूक जवळ येत असताना पक्षांतर्गत कलह उफाळून येत असल्यानं कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण झालंय. नगराध्यक्षपदाची उमेदवारी कोणाच्या वाट्याला जाणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे. Times Of Maharashtra Brahmapuri taluka news प्रतिनिधी रुपेश देशमुख यांचा रिपोर्ट.